पण या भर पावसामध्ये पालखीतल्या दिंड्या मात्र दाखल होत आहेत. देहू आळंदीमध्ये भर पावसात दिंड्या दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. माऊलींच्या पालखीचं आज पंढरीकडे प्रस्थान आपल्याला पाहायला मिळेल आणि पालखीच्या स्वागताला वरुण राजा अक्षरशः बरसतोय. भर पावसाच्या भर पावसामध्ये आळंदीकडे आळंद आळंदीच्या दिशेने वारकऱ्यांची कशी पायपीट चालू आहे हे आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो. देहू आळंदीमध्ये भर पावसात दिंड्या दाखल होत आहेत.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आज प्रस्थान होणार आहे आणि alandi या नगरीमध्ये आपण बघतोय सगळे warkari या ठिकाणी त्यांच्या दिंड्या घेऊन पोहोचतायत. अशीच एक दिंडी सध्या माझ्या सोबत आहे आणि वरुण वरुण राजाची कृपा बरसतीये. मुसळधार पाऊस असा सुरू आहे, मात्र वारकऱ्यांचा उत्साह कुठेही कमी होताना दिसत नाहीये. जय हरी माऊली. म्हणजे दरवर्षी सगळे warkari माऊलींच्या चरणी हीच प्रार्थना करतात की मुसळधार पाऊस येऊ दे, चांगला पाऊस येऊ दे.
हा, मुसळधार पाऊस होऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, शेतकऱ्यांचं चांगलं.
यावेळेस तर हा
हा, शेतकऱ्यांचं अ, पीक पाणी भरपूर होऊ दे. या सर्व महाराष्ट्राचे शेतकऱ्यांना पीक पाणी आणि अ, समृद्धी येऊ दे.
बर, तुम्ही कुठून आलात?
आम्ही फलटणहून.
फलटणवरून आलाय.
हा, faltan sakharwadi.
बर, म्हणजे आज पालखीचं प्रस्थान होणार आहे आणि पहिल्याच दिवशी असा मुसळधार पाऊस आहे. warkari म्हणजे बघतोय आपण सगळ्यांना रेनकोट, हातात ताफे पताके घेऊन tal-mridang.
एक वेगळाच अनुभव आहे. दरवर्षी असं कधीच अ, नसतं, पण यावर्षी पाऊसही जास्त आहे, आनंदही तेवढाच आहे आणि उत्साही तेवढाच आहे.
तरी पाऊस सुरू आहे तरी आनंद कुठेही कमी होताना दिसत नाहीये. आपण बघतोय माऊली जय हरी. पावसामध्ये थांबायचं नाही.
क्या बोलने का पण
काय म्हणताय, कुठून आला तुम्ही?
sakharwadi faltan.
म्हणजे पाऊस सकाळपासून सुरू आहे, पालखीचं प्रस्थान संध्याकाळी होणार आहे.
आमची आधी असते स्वच्छता अभियान.
बरं, अच्छा,
आमचं स्वच्छता ग्राम योजना असल्यामुळे आम्ही
गाडगे बाबा,
बर
पुढे पुढे मावले ठिकाणा जवळ आलो ना आम्ही.
बर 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 आपण बघतोय स्वच्छची स्वच्छताची देखील तेवढीच काळजी घेतली जाते. आपण sant gadge बाबा हे सगळेजण आपण बघतोय warkari रेनकोट छत्र्या घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि जी दरवर्षी या ठिकाणी देवाचरणी माऊल्यांची चरणी प्रार्थना केली जाते ती या ठिकाणी कुठेतरी वारकऱ्यांची पहिलेच आकी ऐकली आहे देवाने, माऊलींनी.
sant gadge बाबा महाराज.
एवढा मुसळधार पाऊस सुरू आहे. आपण बघतोय सुंदर अशी palkhi या ठिकाणी आहे आणि पुढे निघालेली आहे. या दिंडीची ही palkhi आहे, sant gadge महाराजांची रथ आहे या ठिकाणी. आपण बघतोय सगळे warkari अशा पद्धतीने पावसाचा आनंद घेतात. आजी, पाऊस जोरदार आहे, यावेळेस पहिलेच ऐकलंय तुमचं माऊलींनी.
हा, पहिल्यांदाच पाऊस पडतोय जोरात, लय मोठा पाऊस आहे, मजा येते.
बरं, मजा येते, वारकऱ्यांना मजा येते. जय हरी माऊली. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बघतोय आळंदीमध्ये दिंड्या सुरू आहेत, पावसाचा आनंद घेत आहेत आणि असाच मुसळधार पाऊस पुढे देखील राहो अशी देखील अपेक्षा हे warkari किंबहुना प्रार्थना माऊलींच्या चरणी करतायत. कॅमेरामॅन विजय राऊत, मी मिकी गई, ABP Majha, Alandi.